गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टिकीट सुपर भेट द्या कडधान्य डाळी साबण ब्रँडेड कपडे शूज सायकल कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण कॉस्मॅटिक मार्ट पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णव च्या खरेदीवर पाच किलोमीटर पर्यंत मोफत घरपोच सेवा पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ तीनबत्ती रोड संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो तेजस्विनी मगदूम एम मराठी मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे पाहूया ठळक घडामोडी ज्योतिबाचा गुलाल ज्याच्या बाजूला आहे त्याच्यावर परमेश्वराच्या कृपेने विजयाचा गुलाल पडणार असं मत जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष विनय रावजी कोरे यांनी व्यक्त केले त्याचबरोबर पन्हाळा तालुक्यातून पंच्याऐंशी टक्के मतदान धैर्यशील दादा तुम्हाला मिळवून देऊ असे अभिवचन दिले जनसुराज्य शक्ती ज्याच्या बाजूने जाते त्या बाजूला गुलाल पडतो या इतिहासाची पुनरावृत्ती होणार अशी ग्वाही विनयरावजी कोरे यांनी दिली त्याचबरोबर राष्ट्रधर्म व राष्ट्रनिर्मिती जपण्यासाठी महायुतीच्या उमेदवारांना विजयी करा असे आवाहन विनयरावजी कोरे यांनी केले आज पन्हाळा तालुक्यातील महाडिकवाडी येथे जनसुराज्य शक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांचा निर्धार महामेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला या ठिकाणी कोल्हापूर व हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील हजारो कार्यकर्त्यांनी उपस्थिती दाखवली तसेच सावकारांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्त्यांनी महामेळाव्याचं नेटक नियोजन केल्याचे दिसून आले सावकारांनी मनावर घेतलं की दोन्ही उमेदवार होणार हे आहे कारण मला पाठवायचं श्रेय त्यांचंच आहे असं मत खासदार धनंजय म्हाळिक यांनी व्यक्त केलं ते पुढे म्हणाले शाहू महाराजांचे वय झालेले असताना त्यांना लोकसभेला उभे केलाय मग त्यांना राज्यसभेवर का पाठवलं नाही असा सवाल त्यांनी केला कोल्हापूर जिल्ह्यातील विकासगंगा अशीच वाहत राहण्यासाठी दोन्ही उमेदवारांना निवडून द्या असं आवाहन त्यांनी केले यावेळी जनसुराज्य पक्षाचे अध्यक्ष विनयरावजी कोरे खासदार धनंजय महाडी कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार संजय मंडली शेतकरी संघाचे संचालक प्रधान पाटील सर संताजीबाबा घोरपडे माननीय जिल्हा परिषद सदस्य शिवाजीराव मोरे बाजार समितीचे संचालक प्रकाश देसाई दगडू पाटील प्रकाश पाटील अण्णा सरपंच दिपाली पाटील बाबासाहेब शिंदे सर बी के जाधव विकास पाटील जनसुराज्य प्रवक्ते राजेंद्र पाटील भाजपा जिल्हा सचिव संदीप पाटील लालासो पवार व विविध गावांचे सरपंच ग्रामपंचायत सदस्य विविध संस्थांचे पदाधिकारी जनसुराज्य पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने उपस्थित होते